रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपरिषदांच्या निवडणुकांसाठी तयारी करण्यात आली आहे. चार नगरपरिषदा मिळून एकूण 55 प्रभागातून 114 सदस्य निवडून द्यायचे आहेत. निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार दिनांक 2 डिसेंबर रोजी नगरपरिषदांसाठी मतदान होणार आहे. जिल्ह्यात चार नगरपरिषदांकरिता एकूण 256 मतदान केंद्र असतील. तसेच मतदार यादीत दुबार नाव असलेल्या संभाव्य दुबार मतदारांना केवळ एका ठिकाणीच मतदान करता येईल. आदर्श आचारसंहिता लागू असून सर्वांनी आचारसंहितेचे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले. अंगणात खेळणाऱ्या 8 वर्षीय बालिकेचा केळी विक्रेत्याने विनयभंग केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टीईटी बंधनकारक निर्णयाचा पुनर्विचार करून तात्काळ निर्णय मागे घ्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील देवपूर येथील केडी गावित विद्यालयात सामूहिक वंदे मातरम राष्ट्रगायन कार्यक्रम घेण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील पिंपळोद परिसरात पपई पिकावर विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव आला आहे. यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे.
नंदुरबार तालुक्यातील दहिंदुले येथील मोगल परिवाराने सेवानिवृत्त शिक्षक रोहिदास सजन मोगल यांच्या गंधमुक्ती व उत्तरकार्याच्या दिवशी बाहेर काढून नेण्याच्या प्रथेला फाटा देत वृक्षारोपण करीत संवर्धनाचा संकल्प केला. संसदेचे हिवाळी अधिवेशन येत्या 1 ते 19 डिसेंबरपर्यंत होणार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी शनिवारी ही घोषणा केली. एकूण 19 दिवसांतील आठवडी सुट्यांचे 4 दिवस वगळता या अधिवेशनात प्रत्यक्ष कामकाजासाठी केवळ 15 दिवस राहणार आहेत. सन 2013 नंतर 14 दिवस इतक्या कमी कालावधीचे हे पहिलेच हिवाळी अधिवेशन असेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 1 ते 19 डिसेंबरपर्यंत संसदेचे हिवाळी अधिवेशन बोलावण्याच्या सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. घरात कुणास काही न सांगता कुठेतरी निघून गेल्याने 29 वर्षीय युवक दीर्घकाळापासून बेपत्ता झाल्याची घटना नंदुरबार येथे घडली. पोलिसांत हरविली याची नोंद करण्यात आली आहे. सदर युवक मिळून येण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. नंदुरबार तालुक्यातील पिंपळोदसह धानोरा व नटावद परिसरात मका काढणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. पीक काढणीची लगबग दिसून येत आहे. नंदुरबार नगरपरिषद निवडणुकीसाठी इच्छुक हे गटागटाने मिरवणुकीने येण्याची शक्यता आहे. म्हणून जुनी नगरपालिका ते जेपीएन इमारतीपर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी गरजेनुसार बंद ठेवण्यात येणार आहे. वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असे आवाहन पालिकेचे मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ यांनी केले आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र लहान शहादा येथे राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन कार्यक्रम अंतर्गत आरोग्य सुविधा सुयोग्य पद्धतीने दिल्याने राष्ट्रीय स्तरावर नामांकन प्राप्त झाले आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. केंद्र शासनाने या कामांची दखल घेऊन सुमारे 89% गुण दिले आहे.
विविध प्रवर्गातील अपंगांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात, अशी मागणी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ नंदुरबार जिल्हा शाखेने केली आहे. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार तालुक्यातील पिंपळोद ते शेजवा रस्त्यावर दुचाकीस्वारांना प्रवास करणे कठीण झाले आहे, कारण खड्ड्यांमुळे अनेकदा वाहने अडकून पडतात. रस्त्यावर खड्डे असल्याने वाहतूक धोकादायक झाली आहे. यामुळे प्रवासाला जास्त वेळ लागतो आणि अपघाताची शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि वाहन चालकांनी रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. औषध कंपन्यांना 31 डिसेंबरपर्यंत अल्टिमेटम. या उद्योग गटांनी आणखी मुदतवाढ मागितली होती, कारण हे निकष पूर्ण करण्यासाठी मोठा खर्च असल्यामुळे लहान व्यवसायांचे दिवाळे निघू शकते. मध्य प्रदेशात 24 मुलांचा दूषित सिरपने मृत्यू झाल्याची गंभीर बाब समोर आल्यानंतर सरकारने कठोर भूमिका घेत मुदतवाढ देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. कोणत्याही परिस्थितीत डिसेंबरआधी जागतिक निकष पूर्ण करून ते 1 जानेवारीपासून लागू करण्याचे आदेश दिले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलात शिपाई पदाच्या रिक्त जागांवर भरती प्रक्रिया नसल्याने जिल्ह्यातील युवकांनी इतर जिल्ह्यात भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यासाठी 29 ऑक्टोबरपासून अर्ज दाखल केले जात असून 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. 2024-25 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांवर भरतीसाठी ही प्रक्रिया राबवली जात आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.